ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना ज्या प्रकारे एका इसमाने धमकीचा कॉल करून त्यामध्ये जे संभाषण केलेले आहे ते अत्यंत निंदनीय आहे, त्याचा मी निषेध व्यक्त करतो. आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या, संभाजीराजांच्या इतिहासाबद्दल जर कोणी तिसरा भामटा फोन करून इतिहास संशोधकांना धमकावत असेल, शेवटी विचाराची लढाई विचाराने झाली पाहिजे. काही मुद्दे आहेत ते खोडता येऊ शकतात, पण अशा प्रकारे अवमानजनक वक्तव्य जर महापुरुषांबद्दल होत असेल तर त्यावर कठोर कारवाई राज्य सरकारने केली पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या कारवाईला म्हणजे याची चौकशी होण्याकरता नागपूर पोलिसांना आदेश दिलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. पण अशा प्रकारे कोणी भामटा अशा उन्मत्तपणे बोलत असेल त्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा शंभूप्रेमींचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. संबंधित व्यक्तीला तात्काळ गुन्हा दाखल करून त्यावर अटक झाली पाहिजे, ही मागणी मी राज्य सरकारला या माध्यमातून करतोय.